नमस्कार, मी vishal rangankar स्वागत करतो तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा या व्हिडिओमध्ये. युनिव्हर्सलनी आपल्याला एक अशी गोष्ट दिलेली आहे जी आपल्या प्रॉब्लेमचं सोल्युशन देणारी आहे, आपल्याला नेहमी सपोर्ट करणारी आहे, आपल्याला प्रत्येक परिस्थितीमधना कुठल्याही वाईट एनर्जीतून, वाईट माणसांमधना, वाईट परिस्थितीमधना किंवा कुठल्याही प्रॉब्लेममध्ये फसण्यापासून आपलं रक्षण करणारी आहे. ती गोष्ट कुठली आहे? ती गोष्ट आहे एंजल्स. आणि ही एक अशी शक्ती आहे जी परमेश्वराच्या, गुरुच्या कृपेने, त्यांच्या मार्गदर्शनाने मला प्राप्त झालेली आहे. आणि त्यामुळे माझ्या आयुष्यात जेव्हापासून ती शक्ती आली तेव्हापासून माझ्या आयुष्याला एक स्थिरता मिळाली, माझ्या आयुष्यात एक सहजता मिळालेली आहे मला, ज्याच्यामुळे मी माझ्या आयुष्याचे बरेच प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकलेलो आहे आणि सॉल्व्ह करत आहे. आणि फक्त ही गोष्ट मी माझ्यापुरताच ठेवलेली नाही, तर माझ्यापर्यंत पोहोचणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात ती गोष्ट पेरलेली आहे. या एंजल्सच्या कृपेमुळे माझ्या आयुष्यात आरोग्य असो, पैसा असो, नातेसंबंध असो किंवा जी गोष्ट मला प्राप्त करायची आहे त्या सर्व स्तरांवरती आज मला जे एक प्रोटेक्शन मिळतं आहे वाईट गोष्टींपासून, आज मला जे एक मार्गदर्शन मिळतं आहे त्या गोष्टींपर्यंत पोहोचण्यासाठी, त्याच्यात सफलता प्राप्त करण्यासाठी, success मिळवण्यासाठी त्या सर्व सर्व गोष्टींचं जे काही मार्गदर्शन आहे, त्या गोष्टींसाठी जी काही उपलब्धता आहे, जी माणसं आहेत, जी व्यक्ती आहेत, ती सर्व सर्व कुठल्या ना कुठल्या प्रकारे, कुठल्या ना कुठल्या परिस्थितीनुसार एंजल्स मला नेहमी देत आहे आणि देत राहते. एंजल्सचे माझ्या आयुष्यात अनेक मिरॅकल्स घडलेले आहेत, अनेक चमत्कारिक गोष्टी घडलेल्या आहेत, परंतु सगळंच नाही. एक छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगतो. आपल्या सगळ्यांनाच तर माहिती आहे की दोन हजार वीस मध्ये कोरोनाने जो उच्छाद मांडला होता आणि त्याच्यामुळे जो काही त्रास माणसांच्या वाट्याला आला होता, आर्थिक स्वरूपात, शारीरिक स्वरूपात, मानसिक स्वरूपात, सर्व प्रकारे.
किती जणांनी आपली माणसं गमावली, किती जणांवरती कर्जाचे डोंगर तयार झाले. याच कोरोनामध्ये माझ्या वडिलांना देखील त्या कोरोनाने ग्रासलं होतं आणि माझ्या वडिलांचं ऑक्सिजन जे होतं ना ते अडसष्ट होतं आणि डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुम्ही हॉस्पिटल्समध्ये घेऊन जा, परंतु काही गॅरंटी वाटत नाही. मी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. इकडे मी डोंबिवलीला राहतो, तर कोपर हॉस्पिटल जे आहे त्यावेळेला म्युन्सिपल हॉस्पिटल्समध्ये घेऊन जायचे आणि त्यांनी म्हणाले होते की यांचं ऑक्सिजन खूप कमी आहे, यांना दुसरीकडे शिफ्ट करावं लागेल. आणि प्रायव्हेट हॉस्पिटल्स त्यावेळेला कमीत कमी पाच ते सात लाख रुपये खर्च होत होते त्या हॉस्पिटल्सचे आणि म्युन्सिपल हॉस्पिटल्समध्ये सीट्स मिळत नव्हत्या लोकांना. मी एंजलला प्रार्थना केली की बाबा रे, तुम्ही माझ्या आयुष्यात मला मदत करताय, आज ही परिस्थिती आहे, तुम्हीच मला सांभाळून घ्या, तुम्हीच काहीतरी मला मार्गदर्शन करा, मला मदत करा. जे काही मला माहिती होतं त्यानुसार मी त्यांना प्रार्थना केली, त्यांच्याशी कम्युनिकेट केलं आणि झालं असं की अचानक माझ्या वडिलांची ऑक्सिजन लेवल वाढायला लागली. माझ्या वडिलांचं ऑक्सिजन म्हणजे जी शिफ्ट करणार होते दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये, ते शिफ्टिंग थांबलं. कोपरमध्येच माझ्या वडिलांवरती उपचार झाले. सात ते आठ दिवसामध्ये माझ्या वडिलांचं ऑक्सिजन नॉर्मल झालं, त्यांची तब्येत व्यवस्थित झाली आणि सात ते आठ दिवसामध्ये त्यांना हॉस्पिटलमधनं डिस्चार्ज मिळाला. जिथे कोरोनामध्ये पाच ते सात लाख रुपये लोकांचे खर्च झाले प्रायव्हेट हॉस्पिटल्समध्ये, तिथे माझ्या वडिलांचा खर्च फक्त पंधरा हजार रुपये झाला. घरी आलं घरी आल्यावरती वडील म्हणाले की मी एकदा असंच त्या हॉस्पिटल्समध्ये त्यावेळेला प्रायव्हेटली ठेवायचे, कोणाला माणसांना तिकडे ठेवायचेच नाही. तर वडील सांगत होते की मी एकदा झोपेतनं उठत होतो आणि मी ब बघितलं चा चालत असताना मला काहीतरी सेन्सेशन झालं पाया पायाला. तर पायाखाली बघितलं तर एक चॉकलेटी कलरचं फुलपाखरू होतं, त्याच्यावर माझा पाय पडला आणि ते फुलपाखरू मेलं. ही गोष्ट माझ्या वडिलांनी सांगितली आणि मी समजलो की माझ्या वडिलांचं जे काही वाईट त्यांच्यावरती आलं होतं ते एंजल्सनी त्या माध्यमातनं स्वतःकडे सक करून घेतलं. ती एनर्जी म्हणजे फुलपाखरू ते माध्यम होतं. जसं एंजल्समध्ये बटरफ्लायचे देखील खूप, फुलपाखराचे खूप मिनिंग्स आहेत प्रत्येक रंगाचे.
तर मी समजून गेलो की एंजल्सनी हे सगळं केलेलं आहे. आणि अशा प्रकारे परिस्थितीमध्ये, चॅलेंजेसमध्ये एंजल्स मला नेहमी मदत करतात, नेहमी मला जे माझ्यासाठी बेस्ट आहे त्याच्यामध्ये कोण चुकीची माणसं आडवी येतात आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला कुठली गोष्ट करायची आहे, कुठे पेशन्स ठेवायचा आहे आणि कुठे त्वरित ऍक्शन्स घ्यायची आहे, ह्या गोष्टी माझ्यापर्यंत माझ्या इनर व्हॉइसद्वारे, परिस्थितीद्वारे किंवा माणसांद्वारे त्याचं गायडन्स ते योग्यरित्या करते. एवढंच नाही तर स्वप्नामध्ये देखील मला काही असे संकेत मिळतात. हीच गोष्ट जी परमेश्वरांनी किंवा गुरूंच्या कृपेने माझ्या आयुष्यात प्राप्त झाली, तीच गोष्ट मी आजपर्यंत लोकांपर्यंत पोहोचवलेली आहे या दोन तीन वर्षामध्ये. आणि तीच गोष्ट मी आज ऑनलाईन स्वरूपात तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आज हा video बनवत आहे. कारण डिसेंबरमध्ये angel ची फ्रिक्वेन्सी ही सगळ्यात पीक लेवलची असते. देव उठणी एकादशीपासून ते जो क्रिसमस असतो त्यावेळेला angel ची फ्रिक्वेन्सी जी असते ना ती पीक लेवलला असते. आणि त्याच ह्याच्यामध्ये तुम्हाला त्या एंजल्सचं अट्युनमेंट प्राप्त व्हावं. कारण आपल्याला बघा, एंजल्स हे फक्त एक माध्यम माध्यमच नाहीये, तर ते आपण करत असलेल्या आपल्या आयुष्यातल्या सर्व प्रकारचे जे सोल्युशन्स आहेत ना, कार्मिक, मानसिक, आध्यात्मिक, जो काही आपण रिच्युअल्स करतोय आहे आपल्या आयुष्यात पर्सनली, आपल्या रिलिजनचा, आपल्या धर्माचा जो काही उपाय करतोय त्याचे लाभ का येत नाहीयेत? कारण जेनेटिकली आपल्यामध्ये तो मेंटली प्रोग्राम, सबकॉन्शियसली प्रोग्राम आहे की ती गोष्ट, ती साधना एवढ्या सहजरित्या प्राप्त होत नाही. परंतु हे ब्लॉक्स हटवण्यामागे आपल्याला जो गायडन्स हवा आहे किंवा आपल्याला ज्या गोष्टी हव्या आहेत कार्मिक, मानसिक आणि स्पिरिच्युअल स्वरूपात, या सर्व गोष्टी प्राप्त करण्यासाठी एंजल्स सारखं बेस्ट ऑप्शन्स दुसरं कुठलंच नाहीये. आणि एंजल्स ही एक अशी गोष्ट आहे जी आपल्याला त्याच्यासाठी काही कर्मकांड किंवा काही उपाय करावे म्हणजे काही वेगळी साधना करावी लागत नाही. करायचं आहे तर फक्त त्यांच्याशी एक कम्युनिकेशन, मग त्या कम्युनिकेशन्सचे काही रिच्युअल्स आहेत, त्यांची काही माहिती आहे आणि त्यासाठी काही ब्रह्ममुहूर्त ब्रह्ममुहूर्तावर उठायची किंवा काही असं ठराविक नियम पाळायची, काही कठोर साधना, व्रतवैकल्यासारखे कठोर नियम नाही आहेत. त्याच्यासाठी एक साधे सिंपल प्रोसेस आहे. काही गोष्टी आहेत ज्या आपल्या घरामध्ये सहजरित्या अवेलेबल्स आहेत, आपल्या किचनमध्ये सहजरित्या अवेलेबल्स आहेत, मार्केटमध्ये सहजरित्या अवेलेबल्स आहेत आणि परवडणारे आहेत. फक्त गरज एवढी आहे की आपले कर्म आणि आपल्या मानसिकतेने त्यांच्याशी एकरूप व्हायची, एक निष्ठ राहायची, त्याच्यामध्ये सातत्य ठेवण्याची. कारण तुम्ही एंजल्सशी सातत्य ठेवलं ना तर ते तुमच्याशी सातत्य ठेवतात आणि तुमच्या धर्मानुसार असो, तुमच्या कॅपेबिलिटीनुसार असो, तुमच्यासाठी जे काही या युनिव्हर्सलमध्ये चांगलं आहे, तुमच्या भाग्याचं आहे, तुमच्या कल्याणाचं आहे, तुमच्या अपेक्षित गोष्टी प्राप्त करण्यामध्ये जे प्रॉब्लेम्स येतात आहेत त्या प्रॉब्लेमचं जे सोल्युशन्स आहे त्याच्यासाठी जी माणसं तुम्हाला मदत करणारी आहेत किंवा त्याच्यामध्ये कुठली चॅप्टर माणसं तुम्हाला अडथळे निर्माण करतात आहेत त्यांना दूर करण्याचं काम असो, हे सगळी सगळी गोष्टीची जबाबदारी एंजल्स घेतात. आणि त्याचा मी प्रत्यक्ष अनुभव माझ्या आयुष्यात सांगितलेला आहे, तुम्हाला सांगितलेला आहे, माझ्या आयुष्यात त्यांनी सांगितलेला आहे आणि तो मी अनुभवतोय आणि स्टील अनुभवतोय. कारण आयुष्यात परिस्थिती कुठलीही असो, आपल्याला त्या परिस्थितीमध्ये अटकता कामा नये. आपल्याला त्या परिस्थितीमध्ये चुकीच्या माणसांमध्ये फसता कामा नाही. आपली मानसिकता ही योग्य असली पाहिजे. तर आणि तर आपण त्या परिस्थितीमधनं सहजरित्या जे आपल्याला अपेक्षित आहे, जे आपल्या सक्सेससाठी आवश्यक आहे, ती गोष्ट प्राप्त करू शकतो. आणि ह्या गोष्टीची जबाबदारी एंजल्स हंड्रेड पर्सेंट घेतात. आणि त्या एंजल्समुळेच मी माझ्या आयुष्यात आज जे काही करतो आहे त्या करण्यामध्ये जो काही मला सपोर्ट मिळतो आहे, जो काही माझ्या आयुष्याला एक आधार प्राप्त झालेला आहे. कारण आपल्याला आयुष्यात एक आधार हवा असतो ना, जसा नवऱ्याला बायकोचा आणि बायकोला नवऱ्याचा आधार हवा असतो की कोणी जरी नसलं तू माझ्या बरोबर आहेस, मी जग जिंकेन. किंवा एखाद्या मुलाला आपल्या आई वडिलांचा आधार हवा असतो, आई वडिलांना मुलाचा आधार हवा असतो. एक जर ते एकमेकांच्या पाठीशी राहिले तर मग आयुष्यात कुठल्याही लेवलला आपल्याला स्वतःला घडवता येतं. कुठल्याही गोष्टी, वाईट गोष्टींमधनं, वाईट परिस्थितीमधनं, प्रॉब्लेम्समधनं बाहेर पडता येतं. आणि त्याच प्रकारेचा तोच आधार इवन त्याला एक चमत्कारिक शक्ती, एक युनिव्हर्सल सपोर्ट सुद्धा देण्याचं काम angel करतं. आणि हाच एंजलचा workshop घेऊन मी तुमच्यासाठी आलेलो आहे, तो सुद्धा ऑनलाईन. त्याच्यामध्ये तुम्हाला रेकॉर्डिंग्स, video मिळतील. ज्या वेळेला लाईव्ह सेशन्स असेल त्या लाईव्ह सेशन्सचे तुम्हाला लिंक्स शेअर केले जातील. तुम्हाला कुठल्याही वेळेचं बंधन नाहीये, तुम्हाला त्याच्यासाठी एक्स्ट्रा एफर्ट्स द्यायची गरज नाहीये. फक्त तुम्हाला त्याच्यात सांगितलेल्या गोष्टी प्रॅक्टिस करायची आहे आणि त्या फॉलो करायच्या आहेत, त्या क्वेरीजचं सोल्युशन्स घ्यायचं आहे. एवढंच नाही तर या वर्कशॉप्समध्ये मी एक नवीन कन्सेप्ट घेऊन आलेलो आहे, ती आहे angel ॲस्ट्रॉलॉजी. angel ॲस्ट्रॉलॉजीमध्ये आपण आपल्या पत्रिकेनुसार किंवा ज्यांना आपली पत्रिका माहीत जरी नसली, आपली जन्मतारीख माहीत जरी नसली तरी आत्ता त्याच्यामध्ये जे नॉलेज मी प्राप्त केलेलं आहे त्यानुसार तुमचे गायडन्स angel कोण आहेत, तुमच्या कुटुंबाचे, तुमच्या धनस्थानाचे एंजल्स कोण आहेत, किंवा तुमच्या अगेन्स्ट असणाऱ्या परिस्थितीला तुम्हाला प्रोटेक्ट करणारे एंजल्स कोण आहेत, हे सर्व सर्व तुम्हाला वन टू वन त्याचं गायडन्स केलं जाईल, त्याचं तुम्हाला मार्गदर्शन दिलं जाईल, तुम्हाला एंजल्सची अट्युनमेंट दिली जाईल. एंजल्स कोण आहेत, एंजल्सचे rituals काय आहेत, त्यांच्या प्रार्थना काय आहेत, ते आपल्याला चक्रांसाठी कसे मदत करतात, क्रिस्टल्स काय आहेत, सायन्स काय आहेत त्यांचे, जे अधिक डिटेलिंगमध्ये आपल्याला समजले जातील. त्याच्यावरची एक प्राचीन पद्धत इमोशनल फ्रीडम टेक्निक्स एंजल्सची कशी केली जाते, आपल्या ओराला कसं प्रोटेक्ट केलं जातं, अशा अनेक गोष्टी, अनेक टेक्निक्स एंजल्सच्या मी तुम्हाला सांगणार आहे.
तुमचा गार्डियन एंजल्स तुम्ही कसा ओळखायचा आहे आणि तुमच्या पत्रिकेनुसार तुमचा लाईफ एंजल्स कोण आहे, जो तुमच्या मनुष्य जन्मामध्ये तुम्हाला संपूर्णपणे सपोर्ट करतोय, जो तुमच्या मनुष्य जन्मामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन देण्यासाठी त्या एंजल्सची निवड परमेश्वरांनी तुमच्यासाठी केलेली आहे. या सर्व सर्व गोष्टी मी तुम्हाला शिकवणार आहे, सांगणार आहे आणि तुमच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन्स या एंजल्सच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. तर ज्यांना या workshop चा लाभ घ्यायचा आहे त्यांनी जो नंबर तुम्हाला दिसतो आहे त्या नंबरवरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सॲप करून विचारा, तुमच्या क्वेरीज विचारा, मी डेफिनेटली तुम्हाला आन्सर देईन. लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याला आयुष्याचं जे सोल्युशन्स मिळवायचं आहे ना, त्या सोल्युशन्स मध्ये सगळ्यात जास्त मदत करणारी ही शक्ती आहे. आपण करत असलेल्या प्रत्येक साधनेचं आपल्याला योग्य फळ देणारं ही शक्ती आहे आणि आपल्याला आयुष्यात वाईट माणसांपासून वाचवणारी, आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या वाईट चिंतून आपल्या आयुष्याचं वाईट पेरण्याच्या उद्देशाने जी परिस्थिती, जी एनर्जी किंवा जी माणसं आपल्या गतजन्माच्या कर्मानुसार असतील, आपल्या आकाशिक रेकॉर्ड्स नुसार असतील, तरी सुद्धा त्याच्यातनं आपल्याला प्रोटेक्ट करणारी ही एक महान शक्ती आहे जी परमेश्वराने आपल्याला दिलेली आहे. फक्त तिला आपल्याला ओळखायचं आहे आणि तिला आपल्या आयुष्यात अलाइन करायचं आहे. आणि हे अलाइन करण्याची ही संधी मी तुम्हाला देतो आहे. ही संधी मिक्स करू नका, कारण आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी ही गोष्ट शिकलेली आहे त्यांच्या आयुष्यात विलक्षण बदल झालेले आहेत, जे मी मिरॅकल एक्सपिरियन्स या प्लेलिस्टमध्ये मी ठेवलेले आहेत, तुम्हाला एंड स्क्रीनला ते दिसतील. सो ही अपॉर्च्युनिटी मिस करू नका. ए आपल्या आयुष्यातल्या आपल्या लाईफ एंजलला, आपल्या गार्डियन एंजल्सना मिस करू नका, आपल्या money एंजल्सना मिस करू नका आणि आपल्या आयुष्याच्या सोल्युशन्सला जे तुम्हाला लाईफ टाईम भेटणार आहे त्याला मिस करू नका.
एवढंच तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. हा workshop ऑनलाईन असणार आहे, याचे व्हिडिओ सुद्धा तुम्हाला प्रायव्हेटली मिळणार आहेत, पीडीएफ लिंक्स वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रोव्हाइड होणार आहेत. प्रायव्हेटली माझं वन टू वन कम्युनिकेशन हे consulting सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. ह्याच्यापेक्षा जास्त काय पाहिजे यार? तर लाभ घ्या आणि आपल्या आयुष्याचा सार्थक करा. एंजल्सना आपल्या आयुष्यात येण्याची संधी उपलब्ध करून द्या. Thank you, धन्यवाद.